विभक्त कुटुंब पद्धती आणि बदलणारा काळ यामुळे वृद्धाश्रम ही काळाची गरज बनली आहे. असंच एक वृद्धाश्रम sindhudurg जिल्ह्यातील म्हापण vengurla रोड मार्गावर निवती पोलीस स्टेशन शेजारी सुरू करण्यात आलं आहे. सीताराम संजीवनी आनंदाश्रम या नावाने हे वृद्धाश्रम ज्येष्ठांच्या सेवेसाठी सुरू झालं आहे.
नमस्कार. सीताराम संजीवनी आनंदाश्रम या संस्थेचं भूमिपूजन दोन हजार चार मध्ये झालं. सद्गुरू श्री गिरीशनाथ स्वामी आणि सद्गुरू श्री नामदेव महाराज यांच्या कृपेने आज ही संस्था विस्तृत अशा जागेमध्ये साडेपाच एकरच्या जागेमध्ये आकार घेत आहे. गेल्या बारा तेरा वर्षामध्ये या संस्थेने मोठ्या प्रमाणात काम करून या ठिकाणी प्रशस्त अशी इमारत तयार आहे. प्राथमिक गरजा ज्या असतात त्या संपूर्ण या ठिकाणी सुसज्ज आहेत. आता या संस्थेमध्ये पूर्ण बेडरेस्ट असणारे पेशंट किंवा वृद्ध माणसं यांना ऍडमिशन सुरू करण्यात आलेलं आहे. मला आनंद वाटतो की या माध्यमातून मी लोकांपर्यंत या संस्थेला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या संस्थेचा समाजाने पूर्ण उपयोग करावा. तसंच आज ह्या संस्थेमध्ये प्रामुख्याने सांगायचं तर संस्थेची वैशिष्ट्य म्हणून सांगायचं झालं तर या ठिकाणी प्रशिक्षित अशा केअरटेकर या संस्थेला सौ सानिका तुळसकर या लाभलेल्या असून त्यांचा अनुभव गेल्या दहा ते बारा वर्षाचा असून त्या यापूर्वी स्वतंत्ररित्या जवळजवळ बारा चौदा वर्ष काम करत आहेत. त्यांना या sindhudurgaमध्ये कोकण रत्न म्हणून पारितोषिकही प्राप्त झालेलं आहे. अशा केअरटेकरच्या माध्यमातून या ठिकाणी केअरटेकर युनिटही आता पूर्णपणे चालू झालेलं आहे. तरी या ठिकाणी सर्व सुविधा पूर्णपणे आम्ही व्यवस्थित पूर्ण केलेल्या आहेत. धन्यवाद.
येथील स्थानिक श्री विठ्ठल मयेकर यांनी या आनंदाश्रमाची उभारणी केली असून त्यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
नमस्कार, मी विठ्ठल रामचंद्र मयेकर, सीताराम संजीवनी आनंदाश्रम sindhudurg या संस्थेचा संस्थापक. दोन हजार चार साली आमची संस्था स्थापन झाली. सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत आम्ही अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते घेऊन आज हे सर्व आनंदाश्रमाचं कार्य चालू आहे. वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि sindhudurg जिल्ह्यातील समस्त sindhudurg जिल्ह्यातील समस्या, ह्या गावातील समस्या ह्यांच्यावर आम्हाला प्रामुख्याने कार्य कार्य करायचं आहे. आमच्या डोक्यात सुरुवातीपासून अगदी मेडिकल सुविधा लोकांना मिळाव्या अशी आमची मुख्य संकल्पना. ह्या संकल्पनेला सादर हे करण्या सुरुवात करण्या होण्यासाठी आम्ही हा वृद्धाश्रम अनाथाश्रम चालू करून यावर आम्ही प्रथम कार्य चालू केलं. आता मी एक ह्या आश्रमामध्ये एक केअरटे केअरटेकर युनिट चालू केलेले आहे. वर्षभर आम्ही ह्या गोष्टी कार्यरत आहोत. आमच्याकडे ज्या ह्या इथे ज्या आरोग्य मुख्य आरोग्य सेविका आहेत त्यांचं पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाव आहे मुख्य, आणि त्यांनी त्यांच्या मदतीने आम्ही गेले वर्षभर आम्ही हे कार्य चालू केले आहे. आणि आता ह्या आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये हे बेड रिडन पेशंट किंवा अन्य ज्यांना गरज आहे अशा लोकांना आम्ही इथे सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. धन्यवाद.
आताच्या घडीला जवळपास वीस ज्येष्ठ नागरिकांची सोय होईल असं आनंदाश्रम या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. लवकरच किमान दोनशे ज्येष्ठ नागरिकांची सोय होईल अशी इमारत उभारण्याचं काम प्रगतीपथावर आहे. या आनंदाश्रमाच्या माध्यमातून ज्यांना सांभाळणारं कुणीच नाही अशा वयोवृद्धांना तसेच मानसिकदृष्ट्या विकलांग असलेल्या ज्येष्ठांना या आनंदाश्रमाच्या माध्यमातून चोवीस तास सेवा दिली जात आहे. अगदी पूर्ण वेळ केअरटेकर देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी उपलब्ध असतात. दोन वेळचं जेवण, चहा, नाश्ता तसेच आवश्यक त्यावेळी वैद्यकीय सुविधा या ठिकाणी वयोवृद्धांना पुरवण्यात येत आहेत. सीताराम संजीवनी आनंदाश्रम या वृद्धाश्रमातील वयोवृद्धांची अगदी घरच्या माणसासारखी काळजी घेण्याचं शिवधनुष्य या आनंदाश्रमाच्या मुख्य सेविका अन सानिका केअरटेकरच्या सर्वेसर्वा सानिका तुळसकर आणि त्यांच्या टीमने उचललेलं आहे. मुख्य आरोग्य सेविका म्हणून शब्द देत कोणतेही पेशंट किंवा वयोवृद्ध आनंदाश्रमातून रिक्त हाताने जाणार नाहीत, त्यांना सेवा शंभर टक्के दिली जाईल अगदी माफक दरात, असं मनोगत सानिका तुळसकर यांनी बोलताना व्यक्त केलं आहे.
प्रथम आधी सीता आनंद आश्रम या संस्थेचे मी मनापासून आभार मानते, कारण आज अनेक वर्ष मी या जागेच्या शोधात होते, पण मला ही इथे जशी मला हवी तशी मनापासून जागा मिळाली आहे, त्यांनी अवेलेबल करून ती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट, आज एक ते दीड वर्ष मी या संस्थेत काम करते. इथला जो अनुभव जो आहे तो जसा मला हवा तसाच मिळाला आहे आणि भविष्यात याच्याही पेक्षाही चांगला मिळेल याची मला खात्री पूर्णपणे आहे. दुसरी गोष्ट, या संस्थेत जे माझे सभासद जे आहेत, माझ्यासोबत जे काम करणारे, असं वाटतंय की इथे काम करताना एक कुटुंब म्हणून आम्ही काम करतोय. भविष्यात हे कुटुंब असंच टिकून राहावं हीच अपेक्षा आहे. आणि माझे जे पेशंट आहेत त्यांना मी पूर्णपणे माझा वेळ इथे देऊ शकते, त्यातून त्यांची सेवा म्हणजे ज्या पेशंटना माझी खरोखर मनापासून गरज आहे, ज्यांना जो आधार हवा आहे तो या सीता आनंदाश्रममध्ये नक्कीच मिळू शकेल. मनापासून धन्यवाद सीता आनंदाश्रमाचे, कारण जी मला जागा अवेलेबल करून हवी होती ती सीता आनंदाश्रमाने मला दिलेली आहे, त्यांचे आधी मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट, या ठिकाणी मी आज एक ते दीड वर्ष केअरटेकर म्हणून या संस्थेची मुख्य केअरटेकर म्हणून जे काम करते, मनापासून मला आनंद वाटतोय हे काम करताना की जे मला कार्यक्षेत्र दुसरीकडे करायचं होतं, मी आज अनेक वर्ष ते जागेच्या शोधात होते, इथे ते मला माझ्या मनाप्रमाणे करता येते. भविष्यात याचा लोकांनी उपयोग करून घ्यावा एवढं मला मनापासून वाटतंय. आणि आज इथपर्यंत मी जी पोहोचलेली आहे त्यात सुरुवातीला मला मनापासून आभार आहेत ते मानायचे kokanshahi टीमचे, कारण ज्यावेळी मी भविष्यात एकटी होते, मला कुठेच समजत नव्हतं कुठे भविष्यात कसं चालायचंय, पण मी Kokanshahiचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला जो सपोर्ट दिलाय तो भविष्यात त्यांचा सपोर्ट मला त्यावेळी होता, आताही आहे आणि यापुढेही राहील अशी मला मनापासून खात्री आहे आणि ते माझ्यासोबत राहतील यात काही ते मात्र शंकाच नाहीये. पुन्हा एकदा सीता आनंद आश्रमासाठी भविष्याच्या शुभेच्छा देते, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन इथेच थांबते.
सीताराम संजीवनी आनंदाश्रमाचा डोलारा उभा करताना एक ना अनेक हातांचे सहकार्य मिळालं असून यात श्री पारिजात शिरसाट यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं असल्याची प्रतिक्रिया संस्थेचे विश्वस्त श्री बबन पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
मी बबन पाटील, सीताराम संजीवनी आनंदाश्रम या संस्थेचे विश्वस्त म्हणून काम करत असताना मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की या संस्थेचं काम करत असताना, वाटचाल करत असताना श्री पारिजात शिरसाट हे आमचे मित्र या संस्थेशी जॉईन झाले आणि आम्हाला आज त्यांचं पूर्ण मार्गदर्शन, वेळोवेळी आर्थिक सहकार्य ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लाभलेल्या आहेत. तसंच त्यांचं संपूर्ण कुटुंब या संस्थेशी निगडीत आहे आणि त्या संपूर्ण कुटुंब वेळोवेळी या संस्थेची सगळी विचारपूस करून आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. तरी मी धन्यवाद मानतो आणि यापुढे त्यांचं असंच सहकार्य लाभेल आणि या संस्थेमध्ये ते पूर्ण वेळ कार्यरत राहतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांचं हे श्रेय कधी वाया जाणार नाही याची आम्ही पूर्ण खात्री करू आणि असा मी शब्द देतो, ग्वाही देतो. धन्यवाद.
आयुष्याच्या उत्तरार्धात योग्य वेळी अशी मला समाजहितकारक आणि समाजासाठी जे गरजेचे कार्य असतं ते करण्यासाठी सीताराम केसरी आनंदाश्रम यांनी संजीवनी या आनंदाश्रमाने मला जी संधी दिली त्याबद्दल मी खरं म्हणजे ह्या सर्व मेंबरचा मनापासून ऋणी आहे. आणि खरोखरच मी स्वतःला भाग्यवान समजतो की छोटासा का होईना पण एक त्यांचा भाग म्हणून मी ह्यापुढे त्यांच्याबरोबर कार्यरत राहणार आणि ही संस्था खरोखरच समाजाच्या गरजेच्या की ही कार्यरत राहील.
गरजूंनी या संस्थेचा उपयोग करून घ्यावा, आम्ही त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत, असं अभिवचन संस्थेचे विश्वस्त श्री बबन पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
या संस्थेचं कार्य हे सातत्याने गेली आठ दहा वर्ष चालू असून अशी विधायक कार्य ही विश्वस्तांच्या सामूहिक विश्वासातून होत असतात आणि त्याप्रमाणे एकनिष्ठेने आमचे सर्व विश्वस्त या संस्थेचं कार्य करत असून त्याच्या मागची भावना एक आहे की गरजू लोकांचं सतत कुठेतरी मदत व्हावी आणि त्यांचं जीवन परिपूर्ण व्हावं, त्यांना अंतिम श्वासापर्यंत कुठेतरी आधार मिळावा, ही या संस्थेची मूळ कल्पना आहे. कारण आमच्या विश्वासातील बहुतांश विश्वस्त असे आहेत की त्यांच्या पण आयुष्यात त्यांनी आपल्या कुटुंबातील असतील किंवा समाजातील असतील अशी दुःख अनेक वेळा परिचित झालेली आहेत. त्यामुळे त्या प्रेरणेतून या संस्थेची निर्मिती झाली आणि आज ही संस्था सहा आसपास पाच साडेपाच एकर अशा विस्तृत परिसरामध्ये आकार घेत आहे आणि आज या ठिकाणी जवळजवळ चार हजार स्क्वेअर फूटची जागा सर्व सोयीने युक्त अशी बांधून पूर्ण आहे. त्या ठिकाणी आता अनेक आश्रित लोक येऊन राहायला लागलेले आहेत. तरी मला असं वाटतं की आपल्या परिसरातील sindhudurg असो या महाराष्ट्र असो या ह्याच्यातून जे असे गरजू लोक असतील त्यांनी ह्या संस्थेचा निश्चितपणे उपयोग करून घ्यावा. आम्ही त्यांच्या सेवेसाठी पूर्णपणे तत्पर आहोत अशी मी ग्वाही देतो.
प्रथम Kokanshahi news channel, electronic media आणि आमच्या या आश्रमाच्या मुख्य आरोग्य सेविका आणि केअरटेकर सानिका तुळसकर यांचे मी आभार मानतो. आपल्या या आश्रमामध्ये वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि विविध सामाजिक उपक्रम इथे राबवले जातात. समस्त समाजाला याचा उपयोग व्हावा म्हणून आम्ही या इथे यापुढे आणि एक आणखी एक कन्सेप्ट राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या डोळ्यासमोर एक साधारण दीड हजार लोक राहतील, हे दीड हजार लोक एकत्र आनंद घेतील असा एक कन्सेप्ट उभा आहे. या कन्सेप्ट कन्सेप्टला साधारण अडीच करोडचं अडीच करोडचा खर्च आहे. या हा जो आनंद घेण्यासाठी आम्ही या इथे कथा, कीर्तने, प्रवचने, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट अशा दररोज विविध कार्यक्रमांवरती भर देऊन सर्वसामान्य माणसाला याचा आनंद अगदी क्षुल्लक दरामध्ये किंवा मोफत, निशुल्क दरामध्ये, निशुल्क असं आम्ही देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी आनंदाश्रमाने आजीव पाच हजार रुपये अगदी लाईफ टाईम हे पाच हजार रुपये द्यायचे आणि ह्या सगळ्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं. यामध्ये मुंबईतून येणाऱ्या, महाराष्ट्रातून येणाऱ्या किंवा देशभरातून येणाऱ्या लोकांसाठी इथे मोफत व्य-, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था केली जाणार आहे. आणि ह्या सर्व आनंदामध्ये सर्वांनी सहभागी, सर्व समाजाने सहभागी सहभागी झालं पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि या आनंदात सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
एकूणच सीताराम संजीवनी आनंदाश्रमाचे संस्थापक श्री विठ्ठल मयेकर आणि विश्वस्त हितचिंतक या सर्वांनी हाती घेतलेला सामाजिक कार्याचा वसा सर्वांसाठी तितकाच आदर्शवत आहे, एवढं निश्चित.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.